राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने मॅरेथॉन स्पर्धा संपन्न. डॉक्टर रामप्रसाद शेळके यांच्या जनविश्वास संकल्पनेतून 7 दिवस विविध कार्यक्रमाचे आयोजन. देऊळगाव राजा प्रतिनिधी भीमराव चाटे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त 7 दिवस विविध कार्यक्रम आयोजन करण्यात आले होते. यामध्ये देऊळगाव राजा येथे जुलै 28 रोजी सकाळी 10 वाजता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. ही स्पर्धा खुल्या गटातील ठेवण्यात आली होती. या शेकडो युवकांनी व युवतींनी आपला सहभाग नोंदवला होता. सिंदखेडराजा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांनी मॅरेथॉन स्पर्धेला झेंडा दाखवत जालना रोड टी पॉइंट बायपास पासून ते जाफराबाद रोड टी पॉइंट पर्यंत ठेवण्यात आली होती. साधारण 5 किलोमीटरची ही स्पर्धा संपन्न झाली. प्रथम क्रमांक 11,001 जैन पठाण, तसेच द्वितीय क्रमांक नितीन पवार यांना 5001 तर तृतीय क्रमांक 3001 संदीप खुळे असे बक्षीस ठेवण्यात आले होते. तसेच पाच स्पर्धकांना प्रोत्साहनपर बक्षीस देण्यात आले. जयदेव बोराटे, सुदर्शन सांगळे, सरडे, गोपाळ शेळके, जय खिल्लारे यांना देण्यात आले. युवकांमध्ये उत्साह दिसून आला. यावेळी उपस्थित मान्यवरांमध्ये आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे तसेच रा. क. सरचिटणीस राज्य डॉक्टर रामप्रसाद शेळके, कवीश जिंतूरकर, शहराध्यक्ष रा. क. राजीव शिरसाटता अध्यक्ष गंगाधर जाधव, एल. एम. काका शिंगणे, गणेश सवडे, राजीव चित्ते sir, add. Arpit Minase, Zote sir, Vishnu Ramane, Pradeep Wagh, advocate Pradeep Ghevde, add. Rameshwar Ramane, Santosh Burkul, Rajesh Pandit, Dinkar Jadhav, Navnath Gomdhare, Kasif Kotkar, Shantaram Bhagyawant, Kadir भाई, रफिक भाई, बबन कासारे, बाबासाहेब कासारे, इस्माईल बागवान, सागर सवडे, अरविंद खांडेभराड, करीमभाई, बंडूभाऊ आदींच्या प्रमुख उपस्थितीमध्ये विजय स्पर्धकांना बक्षीस देण्यात आले. तसेच परीक्षक म्हणून सपाटे सर, किरण मोगरकर, माजी सैनिक मित्र भीमराव चाटे यांनी काम पाहिले. ग्रामीण रुग्णालय व पोलीस विभागाचे सहकार्य लाभले. डॉक्टर रामप्रसाद शेळके, कवीश जिंतूरकर, राजू शिरसाट यांच्या संकल्पनेतून स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. दुपारी आर्या लॉन्स येथे सर्व विजेत्यांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले.